नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवणाची योग्य पद्धत आणि त्याची योग्य दिशा वास्तुशास्त्रानुसार काय योग्य आहे आणि काय चुकीचे आहे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशा ही जेवणाची सर्वात शुभ मानली जाते. पूर्वेला तोंड करून जेवल्यास शरीरातील ऊर्जा संतुलित राहते, आरोग्य चांगले राहते आणि पचनक्रिया सुधारते. ही दिशा ज्ञान, ऊर्जा आणि ताजेपणा देणारी मानली जाते. दक्षिण दिशेला तोंड करून जेवण टाळावे. या दिशेला जेवल्यास आळस, थकवा आणि मानसिक अस्वस्थता वाढते असे वास्तुशास्त्र सांगते. तसेच कामात अडथळे येतात आणि मन स्थिर राहत नाही. पश्चिम दिशेला तोंड करून जेवल्यास समाधान लाभते. ही दिशा स्थैर्य, समाधान आणि आनंद देते. मात्र यामध्ये खाण्याचे प्रमाण मर्यादित ठेवावे, कारण जास्त खाल्ल्यास जडपणा जाणवतो. उत्तरेला तोंड करून जेवल्यास धनवृद्धी होते. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा संपत्ती, समृद्धी आणि सौख्य देणारी आहे. उत्तराभिमुख जेवण केल्यास आर्थिक प्रगतीला हातभार लागतो. जेवताना नेहमी शांत मनस्थितीत बसावे. राग, चिंता, दुःख किंवा ताणतणावाने जेवल्यास अन्न योग्य रीतीने पचत नाही. मन प्रसन्न ठेवल्यास अन्न शरीरात औषधाप्रमाणे कार्य करते. जेवण नेहमी जमिनीवर बसून करावे. जमिनीवर पद्मासन, सुखासनात बसल्याने पचनक्रिया सुधारते. पोटाचे स्नायू योग्य प्रकारे कार्य करतात. खुर्चीवर बसून जेवण्यापेक्षा हे आरोग्यास अधिक फायदेशीर आहे. पुढची 7 नंबरची टीप आहे, जेवताना उजव्या हातानेच अन्न ग्रहण करावे. उजवा हात पवित्र मानला जातो. त्यात प्राणशक्ती प्रवाहित होते. त्यामुळे उजव्या हाताने खाल्लेले अन्न मनाला समाधान आणि शरीराला पोषण देते. जेवताना देवाचे नामस्मरण करणे आवश्यक आहे. पहिला घास घेण्यापूर्वी देवाचे, कुलदैवताचे किंवा विश्वशक्तीचे आभार मानावेत. यामुळे अन्न अधिक पवित्र होते आणि मानसिक शांती मिळते. 9 नंबरची टीप, जेवण नेहमी एकाच जागी करावे. दररोज जेवणाची जागा बदलल्यास ऊर्जेचं असंतुलन होते. ठराविक ठिकाणी जेवल्यास शिस्त आणि स्थैर्य येते. 10 नंबरची टीप आहे, जेवताना बोलणे टाळावे. बोलत बोलत जेवल्यास हवा पोटामध्ये जाते आणि अन्न नीट पचत नाही. त्यामुळे जेवताना शक्यतो मौन किंवा कमी संवाद ठेवावा. 11 नंबरची टीप आहे, जेवताना वाचन, मोबाईल किंवा TV टाळावा. असे केल्यास मनाचे लक्ष अन्नावर राहत नाही, पचनावर वाईट परिणाम होतो. अन्नाचा आस्वाद घेण्यासाठी पूर्ण लक्ष आवश्यक आहे.
12 नंबरची टीप, जेवण करताना पाणी थोडे थोडे प्यावे. जास्त पाणी पिणे टाळावे, कारण पचनरस कमजोर होतो. जेवणाच्या मध्यंतरात 2 ते 3 घोट पाणी घेणे उत्तम मानले जाते. 13 नंबरची टीप, अन्न गिळण्याऐवजी चांगले चावून खावे. 32 वेळा चावून खाल्लेले अन्न हे औषधाप्रमाणे शरीरात कार्य करते. त्यामुळे अन्न पूर्ण पचते आणि ऊर्जा योग्य प्रमाणात मिळते. 14. जेवताना पाय उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावेत. हे आरोग्यास हितकारक असते. वास्तुशास्त्रानुसार पाय दक्षिणेला ठेवून जेवल्यास रोगांची शक्यता वाढते. एकावेळी मर्यादित प्रमाणात अन्न घ्यावे. जास्त अन्न खाल्ल्यास शरीर जड होते आणि पचनावर ताण येतो. मर्यादित अन्न घेतल्यास शरीर हलके राहते. टीप नंबर 16. अन्न ग्रहण करण्यापूर्वी हात, पाय आणि तोंड धुवावे. हे स्वच्छतेसाठी तसेच शुद्धतेसाठी महत्त्वाचे आहे. शुद्ध मन आणि शुद्ध शरीर अन्न ग्रहण करताना आवश्यक असते. टीप नंबर 17. जेवताना पाठीमागे भिंत असावी. वास्तुशास्त्रानुसार पाठीमागे आधार असल्यास ऊर्जा ही स्थिर राहते. हे सुरक्षिततेचे आणि स्थैर्याचे प्रतीक आहे. जेवणासाठी पितळ, कांसे वा चांदीची भांडी श्रेष्ठ मानली जातात. ही धातू अन्नाला पवित्र करतात आणि आरोग्य सुधारतात. स्टील किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये धातूच्या भांड्यांचा उपयोग फायदेशीर आहे. भांड्यापेक्षा प्लास्टिकचे किंवा स्टीलचे भांडे वापरण्यापेक्षा बाकीचे धातूची भांडी वापरावीत, ते फायदेशीर असतात. जेवताना अन्न हे वाया घालवू नये. अन्न देवाचे रूप मानले जाते. थाळीतील प्रत्येक घास आदराने खाल्ला पाहिजे. उरलेले अन्न वाया घालवणे पाप मानले जाते. जेवण घरातील सर्वांनी शक्यतो एकत्र करावे. यामुळे घरात ऐक्य, प्रेम आणि समाधान वाढते. सामूहिक जेवणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जेवण सूर्यास्तानंतर टाळावे. रात्री उशिरा खाल्लेले अन्न नीट पचत नाही. सूर्यास्ताच्या आधी अन्न ग्रहण केल्यास आरोग्य चांगले राहते. जेवताना चव, रंग आणि सुवास यांचा आनंद घ्यावा. अन्न फक्त पोट भरण्यासाठी नाही, तर मन, शरीर आणि आत्मा पोषक करण्यासाठी असते. जेवण उत्तर पूर्व कोपऱ्यात करणे शुभ असते. ही दिशा ईशान्य मानली जाते आणि देवतांची दिशा मानली जाते. येथे जेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. जेवताना नंगे पाय बसणे उत्तम मानले जाते. म्हणजे पायामध्ये चप्पल वगैरे जेवताना कधीही घालू नये. याच्यामुळे पृथ्वीशी शरीराचा थेट संपर्क होतो, ऊर्जेचा प्रवाह योग्य राहतो.
अन्न ग्रहण करताना पूर्ण शुद्धता राखावी. मन, वाणी आणि शरीराने पवित्र राहून जेवल्यास अन्नाचे गुणधर्म अधिक पटीने वाढतात. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. थोडा वेळ थांबून कोमट पाणी प्यावे. यामुळे पचनक्रिया वेगाने सुधारते. टीप नंबर 27. अन्न खाताना सूर्योदयाची वेळ विशेष लाभदायी असते. सकाळी ताज्या ऊर्जेत केलेले जेवण शरीरात स्फूर्ती निर्माण करते. टीप नंबर 28. जेवण करताना चांगल्या विचारांचा संचार करावा. वाईट विचारांमुळे अन्नाचे गुण हरवतात. सकारात्मक विचार अन्नाला अधिक पौष्टिक बनवतात. जेवताना पाय हलवणे किंवा खेळणे टाळावे. यामुळे अन्नावरील लक्ष कमी होते, तसेच मानसिक अस्थिरता वाढते. जेवताना ताटाभोवती स्वच्छता असावी. अस्वच्छ जागेत खाल्लेले अन्न रोगकारक ठरू शकते. स्वच्छता ही वास्तू आणि आरोग्य दोन्हींसाठी आवश्यक आहे. 31 नंबरची टीप आहे, जेवताना जास्त गोड पदार्थ टाळावेत. गोडपणा मनाला सुखावतो, पण अतिगोडामुळे पचन बिघडते. संतुलित आहार किंवा गोड घेणे हे आवश्यक आहे. जेवणासाठी रौप्याच्या चमच्याचा वापर करणे उत्तम मानले जाते. रुपेरी धातू शरीरातील विषारी घटक कमी करते, तसेच मन शांत करते. रौप्य म्हणजे चांदी. जेवताना आधी हलक्या पदार्थांनी सुरुवात करावी. जड पदार्थ शेवटी खावेत. हा नियम पचनक्रियेला मदत करतो. जेवताना प्रार्थना किंवा मंत्रोच्चार केल्यास अन्नाची ऊर्जा वाढते. हे अन्नाला सात्विक बनवते. त्यामुळे मन आणि शरीर दोन्ही प्रसन्न राहतात. टीप नंबर 35. जेवणापूर्वी घरातील पाळीव प्राण्यांना अन्न द्यावे. ही दानाची भावना मानली जाते. त्यामुळे घरात समृद्धी आणि समाधान वाढते. टीप नंबर 36. जेवण उत्तर दक्षिण रेषेत बसून करणे टाळावे. ही बैठक आरोग्यास हानिकारक ठरते. पूर्व पश्चिम किंवा उत्तर पूर्व दिशा ही अधिक शुभ मानली जाते. टीप नंबर 37. जेवताना कधीही झोपून खाऊ नये. झोपून खाल्ल्याने पचन बिघडते, तसेच आळस आणि थकवा वाढतो. जेवणानंतर थोडा वेळ शांत बसावे. यामुळे पचनास मदत होते. लगेच कामाला लागल्यास शरीरावर ताण तयार होतो. शेवटची टीप आहे 39 नंबरची. जेवणानंतर थोडे चालणे फायदेशीर असते. हळूहळू चालल्यास अन्न लवकर पचते, पोट हलके राहते आणि आरोग्य चांगले राहते. तर या काही आजच्या टिप्स होत्या. आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.